हे असं का होते? ज्याने सत्याशी नाते जोडले त्याच्या अंगी गुरुत्वाकर्षण आले, साम्याहुनी सामर्थ्य आले त्याच्या शुद्ध जीवनाचे. त्या नातीचा विषय सुरू करणं, नातीची रिंगटोन म्हणून म्हणतो, यावर एवढा विश्वास करा. माझ्या इमानानं सांगतो, तुम्ही जे ठरवाल तेच होणार. एक ओवी आहे, तुम्ही जे ठरवता तेच होते. तुम्ही मनानं ठरवा, ग्रामगीतेत आहे लिहिलेलं, तुम्ही ठरवा की असं झालं पाहिजे, ते तसंच होते. माझी लहानपणची इच्छा होती माझा मुलगा डॉक्टर झाला पाहिजे, झालाच. मग काय आपोआप आशीर्वादानं होते का कोणी? महाराज म्हटलं सुखी राहा, तुम्ही काय शंभर वर्ष जागा आणि लफडे चालूच आहेत, तंबाखूला चुना लाव, बीडी प्या, वाईट व्यसन करा, कसं काय जगत? थोरांनी म्हणावे शतंजीव आणि आम्ही व्यसने ठेवावी मृत्यू ठेव. अभ्यास न करिता बुद्धिमान भव. आणि तो आशीर्वाद काय सापडले पा बरं, ते म्हातारे बाबा किती वय आहे, पण अजूनही पा फेसबुक किती ओके आहे. हे पा आमचे मिलिटरी मॅन, हे म्हातारे बाबा हे का चांगले आहेत, हे तर अजूनही स्कूटर धूम चालवतात. हा कशाचा परिणाम आहे? तुकड्या दास म्हणे ऐका ना, पण नित्य प्रभूचे पण व्यसने सगळी, नाही तर तंबाखूले भजनातच चुना लावा ना, आणि खव्याची पुडी थोडीशी दाबा ना, मग कॅन्सर न कुत्र्याच्या मौत मारा ना. हे आहेत तुकडोजी महाराज आणि हे आहेत गाडगे बाबा. हे फक्त सांगितलं नाही तसं जीवन जगले, म्हणून जास्त लंबा चालून राहिलो मी. मला आदतच आहे, महाराज लोक म्हणजे बोलायला लय पुढे लागल तर आमच्या घरी आल्यावर आम्ही लाल चहा पाजत नाही, आमची बायको इतके कलाकार लोक, आमची बायको लाल चहा नाही पाजणार तुम्हाला. पण आम्ही कोणाच्या घरी गेलो की महाराजांना दूध द्या आणि दुधामध्ये थोडं कायचं ते तुळशीचं पान टाका, म्हणजे बाहेरच नाटकं करते आणि स्वतःच्या घरी पाहू गेलो काही नाही. म्हणून घरात नाही दादा रावसाहेब म्हणून महाराजांना ते लोकप्रिय होते. सुंदर दिखता है तो क्या है नाही. तेव्हा ते माणसं बसेल आहे म्हणतात कोण आहे मला मालूम नाही, पण एवढे श्रुत आहेत, स्टँडअप उभे राहा तुम्ही, मागचे मागचे हा तुम्ही आपलं I love you आपण त्याच्यावरच करतो जो आपल्या कनेक्शनमध्ये आहे. आता तुमच्याबद्दल बोलून राहिलो पुढचं दोन मिनिटात. एकदम समाधानी आहे. आर्थिक बाजू झिरोतून इथपर्यंत पोहोचले तुम्ही. खाऊन पिऊन कशाचीच उणीव नाही तुम्हाला आणि कोणत्याच लफड्यात नाही. लागल तर दुसऱ्याचं काम करता पण तुमचं काम कोणी करत नाही. बरोबर आहे. अकरा रुपये द्या महाराजाला. बसा, गंमत म्हटलं, बसा बसा, गंमत म्हटलं. काय राहते बाबा हो? हे आम्ही रात्रंदिवस पब्लिकमध्ये फिरतो, तुम्ही फिरता, त्याच्याच्यानं चालू लोक आहो आम्ही. म्हणून आम्हाला घरात जागा देताना विचार करून बाया माणसाईनं माऊली माऊली फावली माऊली काही नाही. त्याची प्रत्येकाची इथं गुरुदेव शाह मंडळात राय बापा, आपण याच्यावर विश्वास करतो हेच आपला खून करतात. आपण ज्याला माऊली म्हणतो तोच आपल्या माऊलीवर नजर टाकते. आज एवढं म्हणून तुकडोजी महाराजकडे लक्ष द्या. काय लिहिलं मी तुकडोजी महाराजचे हातपाय दाबले, मी महाराज ठरवतो, त्या रिकाम्या गोष्टी कमीचा त्या घेतल्या किती जीवनात. जीवनामध्ये तुम्ही शंभर टक्के वागले का? आम्ही महाराज संग राहिलो, अबे तुझ्या हातात तंबाखू आहे ना नालायका, तू कायले महाराज संग राहिला रे? तू जर राहिला तुझ्या हातात बिडी आली कुठून? हे महाराजांनी सांगितलं काय? सांगायचं मतलब महाराज म्हणजे डेकोरेशन नाही, महाराज म्हणजे शो नाही, महाराज म्हणजे घरात जास्त तुकडोजीचे फोटो लावले म्हणजे शो नाही, महाराज म्हणजे दर्शन म्हणजे करेक्शन, नो डेकोरेशन, नो प्रदर्शन. जीवनात परिवर्तन म्हणजे जीवनाचं खरं दर्शन आहे. जेव्हा तुझे दर्शन घडे उघडतील विशाल ज्ञानाचे, मग मी तू पणाचे. मग तुम्ही माया पाया का लागाव? मा प्रश्न आहे तुम्हाला, का लागाव तुम्ही? मी तू पणाचे पोहाडे. मग तुम्ही मुलीनं आबाच्या पाया का लागाव? नाही आबा तुम्ही वयानं मोठे आहे म्हणून लागलो. अहं, पंढरीच्या लोका नाही अभिमान, पाया पडती जन एकमेका. मग तुम्ही माया पाया लागले की मी लागायला पाहिजे की नाही? बरं, मी प्रत्येकाच्या पाया लागू शकेन काय? आता मी वर्धेतून आलो, जिथं माझ्या गाडीचं काम चालू होतं तिथं दो चार पाचशे लोक फोटो काढत बसले.